आज आमच्यासाठी एक आनंदाचा दिवस कि गरुड नेव्ही अकॅडमीर दीडशे मुलांचा त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि हे मुलं आता एम आर एस एस आर नेव्ही मध्ये नोकरी पर्यंत आहेत त्याचप्रमाणे सत्तर पेक्षा जास्त विद्यार्थी एअरफोर्स मध्ये एअर एक्स ग्रुप आणि वाय ग्रुप या पदावरती त्या ठिकाणी नोकरीला गेलेल्या आहेत खर तर अभिमान या गोष्टीचा आहे की पालकांनी दाखवलेला विश्वास या मुलांनी त्या ठिकाणी सत्यात केला आणि आमची जी टीम काम करते त्या ते ते टीमचं मनपूर्वक अभिनंदन आणि आजचा जो आनंद उत्सव पालकांसमोर त्या ठिकाणी आम्ही घेतला त्याच मूर्तिमंत उदाहरण असे हजारो विद्यार्थी गरुड जिप्च्या आजपर्यंत घडलेत आणि त्यातमुळेच कदाचित नवीन संजीवनी आम्हाला मिळते धन्यवाद विद्यार्थ्यांचा सत्कार प्रत्येक ब्रँच मधून त्या ठिकाणी मुलं त्या ठिकाणी सिलेक्शन होतात आज इथे पंचवीस ते तीस विद्यार्थी त्या ठिकाणी जे सक्सेस झालेले त्यांचा सत्कार सोहळा झालाय आणि एकत्र सत्कार सोहळा ट्रेनिंग झाल्यानंतर अडीचशे मुलांचा त्या ठिकाणी घेण्यात येईल विद्यार्थ्यांना तुम्ही या निमित्ताने काय मी ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील दोन्ही विद्यार्थ्यांना एक सांगेल की नेव्ही आणि एअरफोर्स यामध्ये आपल्या गावातून कोणी लागलेले नाही असच आपल्याला दिसत पण येत्या पाच ते सात वर्षात माध्यमातून ते विद्यार्थी एअरफोर्स मध्ये गेलेत म्हणजे गरुडजेबच्या डिपार्टमेंट मध्ये नोकरी लागणं अवघड नाहीये तुम्ही तयारी करा जिथं असेल तिथं आज ठरवा आणि आज जर तयारीला लागलात नक्कीच पुढच्या यादीमध्ये आपलं नाव असेल कार्य आहे गरुडजेब तर्फे कशा प्रकारे केलं जातो खर तर आमची पूर्ण टीम जी सकाळ संध्याकाळ म्हणजे दिवसभर कामाला लागलेली असते त्याच फलित असं असतांतर होत ज्या वेळेस आम्ही गरुड झेपचे कार्यक्रम त्या ठिकाणी घेतात आमच्यासाठी प्रमुख उपस्थिती लागलेल्या विद्यार्थ्यांच्या आईवडिला असतात आणि तेच आमच्यासाठी सर्वात प्रमुख अतिथी आहेत मी प्राध्यापक डॉक्टर एस एस सनोने गरुड जेप अकॅडमी माझी संपूर्ण टीम ज्यांच्या मुळे आज या यशाचा दिवस आम्हाला बघायला मिळतोय सबस्क्राईब Never miss an update.